नांदेड जिल्ह्यात एक दुर्दैवी घटना घडली. मुसळधार पावसामुळे नाल्याच्या पुरात बैलगाडी उलटून अनर्थ घडला. आई आणि आजोबांसमोरच पाच वर्षीय चिमुकला वाहून गेला. ही दुर्दैवी घटना नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील आपाराव पेठ परिसरात गुरुवारी घडली. या घटनेने किनवट तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. अभिनव गजेंद्र गुमुल वय वर्ष पाच असे नाल्यात वाहून गेल्याने मृत्यू झालेल्या चिमुकल्याचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, किनवट तालुक्यात शिवणी इस्लामपूर परिसरात मागील दोन तीन दिवसापासून पाऊस सुरू आहे. यातच बारा जून रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे आपाराव पेठ गावालगतच्या नाल्याला पूर आला. यावेळी शेतातून बैलगाडी घेऊन शेतकरी गजव्वा गुमुल, लक्ष्मीबाई गुमुल, रुक्माबाई हळवे, लक्ष्मीबाई देशमुख हे पाच वर्षाचा चिमुकला अभिनव गजेंद्र गुमुल यासोबत घराकडे येत होते. तेव्हा नाला पार करताना बैलगाडी पुरात उलटली. बैलगाडी उलटल्याने पाचही जण पाण्यात बुडाले. यात चिमुकला अभिनव पाण्यात वाहून गेला, तर इतर चार जण कसेबसे बचावले. सदरील घटना आपाराव पेठ गावात वाऱ्यासारखी पसरली. यावेळी गावकऱ्यांनी नाल्याकडे धाव घेत बालकाचा नाल्यात शोध सुरू केला. तब्बल दोन तासात त्या बालकाचा मृतदेह सापडला. या घटनेची माहिती मिळताच इस्लामपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन कारवाई सुरू केली आहे.